उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या आहेत आणि तुमचे मुलं घरामध्ये अतिशय जास्त बोर होत असतील तर आजचं हे सेशन नक्की तुमच्यासाठी आहे. मुलांची एकाग्रताही वाढू शकते, मुलांना एंटरटेनही करा आणि त्यांना बोरही होणार नाही अशा काही ॲक्टिव्हिटीज मी आज तुम्हाला सांगत आहे. सर्वात आधी तर आपण मुलांना एक गोष्ट, मी थोड्या छोटे मुलं आणि मोठे मुलं दोघां बाबतीतल्या ॲक्टिव्हिटीज सांगत आहे. जर तुमचे मुलं थोडे मोठे आहेत आणि तुमचे मुलं जर ऐकून लिहित असतील तर तुम्ही रोज न्यूज चॅनल लावा आणि तुमच्या मुलांना न्यूज जेव्हा ते ऐकत आहेत तेव्हा त्यांना लिहायची प्रॅक्टिस करायला लावा. यामुळे मुलांना वेगळं काही करतायत तेही आवडणार आहे आणि मुलांचा लिहिण्याचा जो स्पीड आहे तोही वाढणार आहे. कळत न कळत मुलांना रनिंग नोट्स काढायचीही सवय लागून जाते. सर्वात सोपी आणि लहान मुलांच्या बाबतीतली गोष्ट, लहान मुलं प्रचंड त्रास देत आहेत आणि ऊन खूप आहे बाहेर, त्यामुळे मुलं घरामध्ये जाम बोर होत आहेत. तर तुम्ही अगदी सोपा उपाय करू शकतायत. घरामध्ये वाटाणे किंवा फुटाणे किंवा जे पण कुठलं कडधान्य असतील, समजा की तुम्ही शेंगदाणे घ्या आणि फुटाणे घ्या, असे एकत्र करा आणि मुलांना ते वेगळं वेगळं करायला लावा. खूप सोपा उपक्रम आहे हा, मुलांना ह्या गोष्टी करायला अतिशय आवडतात. एका छोट्या बाउलमध्ये तुम्ही हे एकत्र करा, दोन कडधान्य म्हणा किंवा दोन काही हे करा आणि मुलांना ते वेगळं वेगळं करायला लावा. मुलांचा बराच वेळ त्यामध्ये जातो आणि मुलं कळत न कळत त्याच्यासोबत काउंटिंगही करायला लागतात. सोपा उपाय आहे, नक्की ट्राय करून बघा, अगदी सोपा उपाय आहे. मुलांना क्राफ्ट शिकवा, जसं की तुम्हाला जेही काही थोडंफार येत असेल, म्हणजे तुम्हाला बोट बनवता येत आहे, म्हणजे कागदाची होडी बनवता येत असेल किंवा कागदाचं विमान बनवता येत आहे किंवा तुम्हाला कागदाचे पक्षी बनवता येत आहे, हे तुम्ही मुलांना करायला शिकवा. अगदी रफ पेजेस घ्या आणि तेही मुलांना तुम्ही त्यापासून बनवायला शिकवलं तर मुलांची ॲक्टिव्हिटीज वाढत आहेत आणि मुलं ॲक्टिव्ह होत आहेत आणि मुलांची कळत नकळत एकाग्रता पण वाढत आहे. मुलांना वेगळे वेगळे फुलं जे आहेत ते फुलं जमा करून द्या, त्या फुलांचे नावं काय आहे, त्या फुलांचे वास कसे आहे, त्या फुलांचा रंग कसा आहे, मुलं दिवसभर त्याच्यामध्येच राहतात. अगदी सोपा उपक्रम सांगितला तर छोट्या आणि मोठ्या सगळ्या मुलांसाठी एक उपक्रम सांगते. मुलांना हातामध्ये एखादी डायरी द्या जी त्यांच्या नेट नोटबुकपेक्षा ना थोडी वेगळी असणार, म्हणजे त्यांना त्याच्यात लिहायला इंटरेस्टही येईल. आणि घरातल्या सगळ्या वस्तूंवर जे स्पेलिंग लिहाय लिहिलेले आहेत ते त्यांना तिथे लिहायला लावा. म्हणजे घरामधलं fridge, T V, mixer, washing machine, अगदी दात घासायच्या पेस्टापासून जे आहे ते त्यांना लाईनशीर लिहायची सवय लावा. यामुळे मुलांचं ग्रास्पिंग पॉवर वाढते आणि मुलांची एकाग्रताही वाढते आणि मुलं तुम्हाला त्रास न देता त्यांची त्यांची ते स्पेलिंग, आणि त्यांना सांगायचं कोण सर्वात जास्त स्पेलिंग लिहिणार आहे ते आपण बघूया. मुलं ऑटोमॅटिक ह्या गोष्टी करतात आणि मुलांना ह्या गोष्टी करायला देखील आवडतात. और कळत न कळत ते मुलांच्या डोळ्याखालून ते स्पेलिंग जात असतात. कळत न कळत मुलं दुसरे काही रिकामे कामं करण्यापेक्षा मुलं ह्यामध्ये नक्की गुंततात आणि मुलांना नक्की त्या गोष्टी करायला आवडतात. अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतात. मुलांना जॉली फोनिक्सचे क्लासेस लावा. जॉली फोनिक्स शिकणं अतिशय जास्त गरजेचं आहे. फोनिक शिकलेल्या मुलाचे प्रोनाऊन्सिएशन्स खूपच छान असतात. मुलं इंग्लिशमध्ये पटकन वाचन करायला सुरुवात करतात जर मुलांचं फोनिक्स क्लिअर झालं तर. आमच्याकडे सुद्धा फोनिक्सचे क्लासेस आहे ज्याची फी आहे फक्त आणि फक्त चारशे नव्याण्णव रुपये. तुम्ही आमच्याकडे फोनिक्सचे क्लासेस करू शकतात.
तसंच मुलांना अबॅकस लावू शकतायत. आमच्याकडेही अबॅकसचे क्लासेस आहे. अबॅकसची फी फक्त नऊशे नव्याण्णव आहे. तीन महिन्यांची फी नऊशे नव्याण्णव आहे आणि त्यात स्टडी मटेरियलही तुम्हाला फ्री मिळते. अगदी सोपे सोपे आणि स्वस्त स्वस्त क्लासेस आमच्याकडे अवेलेबल आहे. जसं की मी आता समर कॅम्प चालू केलेला आहे. फक्त एकशे नव्याण्णव रुपयांमध्ये सहा दिवसांचा समर कॅम्प आहे. अगदी उत्तमरित्या कालचं आमचं समर कॅम्प जे आहे त्याचं पहिलं लेक्चर पार पडलं आहे. तुम्ही अजूनही ॲडमिशन घेऊ शकतात समर कॅम्पसाठी. भरपूर अशा गोष्टी आहेत वेगळ्या वेगळ्या ज्या आपण मुलांना करून घेऊ शकतोय. जसं की तुम्ही मुलांना ए पासूनचं एक स्पेलिंग सांगा आणि मुलांना सांगा आपल्या घरामध्ये ए पासून जेवढे स्पेलिंग दिसतील तेवढे तुम्ही सगळे डायरीवर काढू शकताय. अशा वेगळ्या वेगळ्या उपक्रम तुम्ही तुमच्या मुलांकडनं करू शकताय. जसं की आपण बघायला गेलं तर ए पासूनचे स्पेलिंग, बी पासूनचे स्पेलिंग, सी पासूनचे स्पेलिंग घरामध्ये जेवढे अवेलेबल आहेत तितके जर तुम्ही मुलांना करायला लावले तर मुलं त्यामध्ये नक्की शार्प होतात आणि मुलांचं जे आपण म्हणतोय ना एकाग्रताही वाढते, मुलांची ग्रास्पिंग पॉवरही वाढते आणि मुलं त्यामध्ये अगदी चांगल्या रीतीने गुंतून असतात. मुलं बोरही होत नाही आणि मुलं तुम्हाला त्रासही देत नाही. रोज दुपारी तीन वाजता आमच्याकडे फ्री लाईव्ह सेशन्स असतात. आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे तुमचे मुलं खूप हट्टी आहेत का आणि तुमचे मुलं खूप जास्त त्रास देत आहेत आणि घरात बोर होत आहेत, काय कराल मुलांसाठी, हा आजचा विषय आहे. आणि उद्याचा विषय आहे की तुमचेही केस खूप गळत आहेत का आणि केसांची वाढ थांबली आहे का, केस पातळ झाले आहेत का, यावरचं सेशन आहे उद्या. तुम्हालाही आमचे फ्री सेशन अटेंड करायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्की जॉईन करा आणि अशाच आमच्या सेशनसाठी आमच्या ह्या पेजला नक्की फॉलो करा. Thank you.